दिनांक बारा जानेवारी रोजी चाळीसगाव शहरातील महावीर कॉलनी परिसरात सायंकाळच्या सुमारास मोटरसायकलवर आलेल्या दोन भामट्यांनी एका वृद्ध महिलेला रस्त्यात एकटी गाठून तिच्या गळ्यातील सोनसाखळी ओढण्याचा प्रयत्न केला. यात ती वृद्धा खाली पडली. मात्र त्या आजीनं गळ्यातून तुटून पडलेली सोनसाखळी आपल्या हातात घट्ट धरून ठेवली. नंतर मोटरसायकलवरून उतरून त्यातील एका चोरट्यानं खाली पडलेल्या आजीच्या हातातून सोनसाखळी ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो त्यात यशस्वी झाला नाही. शेवटी ते दोघं चोरटे मोटरसायकलवरून पसार झाले. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. चाळीसगाव शहर पोलीस या आरोपींचा शोध घेत आहेत. या संपूर्ण घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालाय. तर दुसरीकडे खाली पडून सुद्धा आजीनं दाखवलेली हिंमत हा चर्चेचा विषय बनलाय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.